कालच्या माझ्या डेली व्लॉगला बरेच लोकांना वाटलं की मी खोटं बोलते आहे. मी काय खोटं बोलते हे प्रश्नांचं उत्तर तुम्हाला थोड्या वेळात सांगतेस. मंडळी, मी गेले होते फक्त तेलाचं पाकिट आणायला डीमार्टमध्ये, कारण तिथे थोडेफार डिस्काउंट असतं आणि साखर वगैरे घ्यायची होती. पण मी बघा हे सगळं घेऊन आले आणि हे सगळं चक्क 7200 रुपयाचं झालं होतं. तर लोकांना वाटलं की मी उगाच सांगते 7000, एवढूसं सामान 7000चं झालं, पण खरंच कळत नाही. डीमार्टला गेलं की हे डिस्काउंटमध्ये, ते डिस्काउंटमध्ये, हे पण घेऊया, 99 रुपयाचे फक्त, 49 रुपयाचे फक्त, असं करत करत इतके वस्तू घेतले. ड्रायफ्रूट्स आणि वॉलनट्स आणि बदाम काजूचे ह्याचेच मिळून माझे जवळपास 1,500-2,000 झाले होते. मुलांना कपडे घेतले, सचिनने पण कपडे घेतले, मी पण माझ्यासाठी घेतलं. मग असं बघता बघता 7000 झाले, काही कळालंच नाही. हे मी सोफ्याचं कवर ऑनलाईन मागवलं होतं आणि त्याचबरोबर तो गलीचा आहे ना, हा डीमार्टमधनं मी 350 रुपयाला घेतला होता. असे दोन गलीचे घेतले, जवळपास एक 500चं आणि एक 300चं. असं बघता बघता एवढा खर्च झाला, म्हणून काही लोकांचा गैरसमज झाला.